गजानन महाराज बावनी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माधवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तो हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्यांच्या नवसासाठी गांजा घेशी लावूनी ओटी. तव पदतीर्थे वाचविला जाणराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासवनी स्वरूप आणणे. मुकु मुकी न चंदूचे का नवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देव जलभरणा. मधमाशांचे डंख तुहा सहन केले सुख ते देवा. त्याचे काटे योग भले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडओनी. वेद म्हणूनी दाखविला चक्रित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्या कावरती ब्रह्मा गिरिला ए प्रचिती. टाक टाकळीकर हरिदासांचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. राम रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाचा गोमाता वाडबहू होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालउनी गे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरस वंद्य काक काकही मानिती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू झवऱ्याला. पीतांबर करविलीला वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देश जोशाला माफ करीतो द दंडाला. सवडद येथील गंगा भारती थुंकून वारले रक्तपती. कुंडलिकाचे गंडातर निष्ठुनी जा निष्ठा जाणूनी केले दूर. ओंकारेश्वर फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिलेशी त्वा प्रेमा कातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. पाहिजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावरवी रक्त प्रीती. बापूंना मनी विठ्ठल भक्ती, स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्यांच्या त्या वारकऱ्याला मारी पासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मभूमीत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जन अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख याते करी कथना. कृपा करीतो भक्तासी, धावून येतो वेगेशी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. समर्थ श्री सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.